नमस्कार, recipes by jayu आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत सामोसे. त्यासाठी मी इथे 2 कप, आपल्या मेजरमेंटच्या कपानुसार 2 कप किंवा वजनाने पाव किलो मैदा घेतलाय. तर यात आपण साधारण मी अर्धा टीस्पून मीठ घेतले किंवा चवीनुसार मीठ घालावं. आणि इथे मी अर्धा टीस्पून ओवा घेतलाय. इथे मी अर्धा टीस्पून ओवाही घातलाय. आता यात आपण एका कपाला 2 टेबलस्पून याप्रमाणे 4 टेबलस्पून तेल घालूया. हे तेल आपण व्यवस्थित मैद्याला चोळून घेऊया. सगळ्या मैद्याला तेल लावून झाले. हे बघा, असा मुटका वळला पाहिजे पिठाचा. आता अतिशय थोडं थोडं पाणी घालत आपण हा मैदा घट्ट भिजवून घ्यायचा आहे. हे बघा, आपला मैदा भिजवून झालाय छान व्यवस्थित घट्ट भिजवायचा आहे. एवढा मैदा भिजवायला ज्या कपाने आपण 2 कप मैदा घेतलाय ना, त्याच कपाने अर्धा कप सुद्धा आपल्याला पाणी लागलं नाहीये. त्यातलं सुद्धा 2-3 चमचे, हे बघा 2-3 चमचे पाणी उरले. तर आता हा मैदा आपण आपलं स्टफिंग तयार होईपर्यंत झाकून ठेवूया. सामोशांचं सारण बनवण्यासाठी मी इथे 7 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेत आणि सालं काढून घेतली आहेत. मी असे अर्धे अर्धे करूनच नेहमी उकडते बटाटे, म्हणजे आत काही काळं वगैरे असेल तर आपल्याला समजतं. तर आता हे बटाटे आपण असे हाताने कुस्करून घालणार आहोत सारणात. याची जी भाजी करून घेणार आहोत ती असे हाताने बटाटे कुस्करून घ्यायचे. सारण करण्यासाठी मी इथे 2 टेबलस्पून तेल तापत ठेवले. तेल आता तापलंय, त्यात मी साधारण अर्धा टीस्पून मोहरी घालते. आणि हे आलं आणि मिरच्या, आलं किसून घेतलंय, मिरच्या जरा अशा कुटून घेतल्यात, साधारण 4 मिरच्या आहेत आणि 1 इंच आलं किसून घेतलंय.
गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. मोहरी तडतडल्यावर गॅस बारीक केलाय आणि आलं मिरची छान परतून घ्यायचंय. मग यात इथे मी 1 चहाचा चमचा धण्याची पावडर घेतली आहे, 1 चहाचा चमचा धण्याची पावडर घेतली आहे, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर घेतली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय, थोडासा अर्धा चमचा आमचूर घेतलाय, थोडासा चाट मसाला घेतलाय अर्धा चमचा, अगदी थोडी हळद घेतली आहे आणि अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट घेतलंय. आता हे आपण सगळे मसाले यात परतून घेऊया. आता यात मी 1 वाटी मटार घालते. 1 वाटी म्हणजे आपण ज्या कपाने घेतलंय ना मेजरमेंटच्या कपाने, त्यांनी 1 कप मटार आहेत. आपल्या आवडीनुसार कमी जास्त घ्यावेत. हे मी फ्रोझन मटार घेतले, तुम्ही ताजे घेतले तरी चालतील. यात मी तुम्ही ताजे मटार घेतले तरी थोडेसे 2-3 चमचे पाणी लागेल. यात मी आता 2-3 चमचे पाणी घालतेय आणि आपण हे वाफवून घेऊया. आता आपले मटार छान शिजले, मिश्रणही कोरडं झाले. आता यात आपण कुस्करून घेतलेले बटाटे घालूया. समोशासाठी सारण करताना बटाटे नेहमी कुस्करूनच घ्यावेत, हाताने किसू नये. सारण असं छान कोरडं व्हायला हवं. आता यात मी आपापल्या चवीनुसार मीठ घालावं. मी इथे 1.5 टीस्पून मीठ घालते. आणि हे सारण आपल्याला अगदी छान परतून घ्यायचंय. वास कसा येतोय? छान येतोय ना मसाल्याचा?
एकदम मस्त येतोय.
आपलं सारण छान 4 ते 5 मिनिटं परतून झाले. आता यात मी कोथिंबीर घालते. कोथिंबीर असेल तर चांगली व्यवस्थित भरपूर घालावी.
एकदा कोथिंबीर घातल्यावरती छान परतते आणि मग आपण गॅस बंद करूया. आपलं सारण तयार आहे. आता हे थंड होईपर्यंत आपण वाट बघूया आणि मग सामोसे करायला घेऊया. इथे तुम्हाला मी एक टीप देते की बटाटे असे पाणारले नाही पाहिजेत, म्हणजे पाण्यातच ठेवू नका उकडल्यावर. ते व्यवस्थित थंड झाल्यावर मग आपण कुस्करून घ्यायचे, कारण नाहीतर हे सारणाला पाणी सुटू शकतं. आपलं पीठ भिजवून आता साधारण अर्धा तास झालाय. तसं थोडं जास्त ठेवलं, कधी कधी एखाद तास ठेवलं तरीही चालतं. आता हे थोडं सारखं करून घेतलंय. आता याचा असा आपल्याला ज्या मानाने सामोसे हवेत लहान मोठे त्या मानाने आपण गोळा घ्यायचा आहे. आणि याची फार जाड नाही आणि फार पातळ नाही अशी आपल्याला पोळी लाटायची. ही पोळी लाटण्यासाठी आपल्याला पीठ वगैरे काही लागत नाही. सगळीकडून आपल्याला सारखी लाटायची आणि थोडीशी पुढे पुढे ओव्हल शेपची लाटायची. शक्यतो सगळीकडून सारखी झाली पाहिजे. संपूर्ण मैदा असल्यामुळे ही थोडी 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 आक्रसतेच पोळी, पण शक्य तितकं घट्ट पीठ भिजवायचा प्रयत्न करा. म्हणजे इतपत घट्ट हवं की आपल्याला लाटता तरी आलं पाहिजे.
हे बघा, अशी ओव्हल शेपमध्ये आपण लाटायची पोळी, शक्यतो सगळीकडून सारखी. आणि सुरीनी किंवा पिझ्झा कटरनी कशाने तुम्ही अशी मधोमध याचे दोन भाग करायचे आणि त्यातल्या एका भागाचा आपण एक सामोसा करायचा आहे. यासाठी थोडंसं पाणी इथे या काठावर लावूया आपण आणि लागलं तर अजून लावूया. आणि अशी घडी करायची. हे बघा, हे अशी आपण कोन वगैरे करतो ना तशी बरोबर एकमेकावर ही बाजू चिकटली पाहिजे. हे बघा, असं ही जी उघडी बाजू आहे थोडी घेतली, एकमेकावर चिकटवली आहे. व्यवस्थित चिकटवायची, नाहीतर सामोसा उलगडतो तळणीत. मग अशी घ्यायचं, कोनासारखी झाली बघा आता. आता आपण सारण भरून घेऊया. थोडी जागा रिकामी ठेवायची. आणि इथे आपला फोल्ड आलाय ना इथे वर, तिथे इथे मागच्या बाजूनी इथेही आपल्याला या बाजूलाही थोडं पाणी लावून घ्यायचंय, अगदी पुसट बोट लावून घ्यायचंय. आणि अशी घडी घालून घ्यायची, एक प्लेट घ्यायची मागच्या बाजूला आणि मग हे दोन्ही असे चिकटवून टाकायचे. हे बघा, घट्ट दाबायचे. हे बघ, है ना, असा सामोसा दिसतो. असे एक दोन सामोसे करून घ्यायचे आणि मग तळून घ्यायचे. आणि तळताना तेल बेताचं तापलेलं हवं, नाहीतर काय होतं, सामोसा वरूनच फक्त होतो लाल, पण आतून तो नरमच राहतो. असे आपण 2-4 सामोसे करून घेऊया. या काठाला हे जो अर्धा भाग केलाय ना तिथे आपण पाण्याचं बोट लावून घ्यायचं आणि अशी घडी करायची, एकमेकाला चिटवायचं, इथेही चांगलं दाबून घ्यायचं. आता हा असा घ्यायचा हातात आणि यात सारण भरायचं.
थोडंसं वरती जागा ठेवायची सारण भरल्यावर, आपल्याला दाबायचं आहे ना म्हणून. पुन्हा इथे पाण्याचं बोट, जिथे ही आपलं चिकटवलेली बाजू आहे ना तिथेच आपण एक मागून ही प्लेट एवढ्यासाठी घालायची आहे की आपला सामोसाचा आकार छान दिसण्यासाठी. हे बघा, असं घट्ट दाबून घ्यायचं. तुम्ही असे जास्त थोडेसे करूनही तळू शकता. मी इथे गॅसवर बघा तेल तापत ठेवलंय. एकदा साधारण तापल्यावर मंदच केलाय गॅस. हे बघ, दुसरा पण सामोसा आपला झाला. हा, आता हे दोन सामोसे आपण तळून घेऊया. सध्या फक्त टाकताना गॅस मोठा केलाय. हे बघा, तुम्हाला सामोस्यावरून कळत असेल की फार तापलेलं नाहीये तेल. आता मी गॅस बारीकच ठेवतीये. हे दोन सामोसे आपण तळून घेऊया. याच पद्धतीने मी बाकीचे सामोसे करून घेते. खूप जास्त तापलेल्या तेलात सामोसा सोडू नये तळण्यासाठी, नाहीतर ते नरम पडतात नंतर. आणि सामोसा तळायला निदान 5 ते 7 मिनिटं लागतात. अगदी मंद गॅसवर आपल्याला लालसर होईपर्यंत सामोसे तळून घ्यायचे. हे बघा, अतिशय मंद गॅसवरही सामोसे किती छान तळले जात आहेत. आता हे थोडेसे अजून चॉकलेटीसर होऊ दे ना, मग आपण काढून घेऊया.
हो.
हे बघा किती छान झालाय ना रंग, लालसर.
सुंदर रंग आला एकदम.
आता हे आपण काढून घेऊया. हे बघ, आपले सामोसे तयार आहेत.
खूप छान दिसत आहेत.
हे सामोसे चिंचेची आंबट गोड चटणी किंवा हिरवी चटणी याबरोबर छान लागतात.
ते मला एक खायला.
हा धर, कशाबरोबर देऊ तुला चटणी की?
चटणी चिंचेची.
घे. वा, छान झालंय ना कवर.
हम्म. एकदम खस्ता म्हणतात तसं मस्त झालंय. चव पण एकदम मस्त आहे.
दाखवलेल्या पद्धतीने नक्की करून बघा, अभिप्राय कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.